हॅलो, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे सायडरचा मेकअप. म्हणजे ही नवरदेवची बहीण आहे आणि हिला साडीचाच पण जरा हेवी मेकअप पाहिजे होता विथ हेअरस्टाईल. तर म्हणजे मी लेन्सेस वगैरे नाही लावलेल्या, कारण माझी मॉडल खूप साधी होती, तर तिला साडीवरचा पण साधा मेकअप करायचा होता, पण मग जास्त वेळ राहील असा मेकअप करायचा होता. आणि तसं तर हा मी उन्हाळ्यात मे महिन्यातला मेकअप केला आहे, पण सगळ्यांना माहीतच असेल का मे महिन्यात पण सगळीकडे किती पाऊस होतो आहे. सो बघा, मी हा मेकअप केला तो खूप वेळ राहिला. आणि मी जसं प्रत्येक व्हिडिओत सांगत असते का माझ्या अंजली ब्युटिशियनचे चॅनलवरचे व्हिडिओ बघू नका, हे मी नवीन चॅनल उघडलेलं आहे Glow with shine, तुम्ही त्याच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा, इथं मी कस्टमरचं म्हणजे माझी जी ब्रा ब्राईड तर नाही म्हणता येणार, पण सायडर सांगते तुम्हाला. ब्लीच फेशियल वगैरे काहीच केलेलं नव्हतं, ते ओरिजिनल स्किन आहे तिची. आणि ना आता मी फिल्टर वापरलेला आहे, पण तिच्या स्किनवर काहीच प्रॉब्लेम नव्हता, म्हणून मी एकदम सिम्पल मेकअप केला आहे. आपलं सी टी एम केलं आहे, त्याच्यानंतर कसलंही करेक्शन केलेलं नाही आहे. हे बघा, फक्त मॉइश्चरायझर जास्त लावलेलं होतं, कारण आता आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे, तर थोडंसं तिला ड्राय स्किन वाटत होती तिची, त्याच्यामुळे मी मॉइश्चरायझर जास्त प्रमाणात वापरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट टोनर आणि प्रायमर लावलेलं होतं. अगोदर तिचे आयब्रोज फील करते, तिने फक्त आयब्रोज केलेल्या होत्या आणि विदाऊट एनी प्रिपरेशन म्हणजेच ब्लीच फेशियल क्लीनअप न करता केलेला मेकअप आहे. तरी पण लास्टला व्हिडिओमध्ये मी तिने जो मला फीडबॅक दिला आहे तो खूप छान होता, का खूप वेळ कस्टमरचा माझा मेकअप राहिला होता. हे बघा, इथं प्रायमर पण मी खूप साधं वापरलेलं आहे, फक्त फाउंडेशन चांगल्यातलं वापरलं आहे, म्हणजे फॉरेवर फिफ्टी टूचं फाउंडेशन वापरलं आहे मी कस्टमरला. हे बघा, आयब्रोजची जी लायनिंग केलेली आहे मी ती फाउंडेशननी केलेली आहे. ज- कोणी कोणी ना कन्सिलरनी पण करतं, पण मग खूप प्रमाणात डार्क सर्कल आहे किंवा काही प्रॉब्लेम असेल तर कन्सिलरनी सेट करायचा आहे I base पण. पण मी ते माझ्या कस्टमरच्या चेहऱ्यावर पण काही प्रॉब्लेम नाही आहे आणि डार्क सर्कल पण नव्हते, म्हणून मी आयब्रोजची लायनिंग विथ I base फक्त फाउंडेशननी सेट केलेला आहे आणि त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट पॅकनी ते सेट करून देते. नाहीतर कोणी कोणी कन्सिलरचा वापर करतं किंवा तुम्हाला पण असं वाटेल का आय बेसला तर नेहमी कन्सिलर वापरते, मग आज फाउंडेशन का लावलं, तर ते कस्टमरच्या स्किनवर डिपेंड राहतं. फाउंडेशन लावा किंवा कन्सिलर लावा. तर हे बघा, हे कॉम कॉम्पॅक्ट पावडरने मी सेट केलेलं आहे ते. आणि डोळ्यांचा मेकअप मी अगोदर करून घेतलेला होता, तो मी काही तुम्हाला दाखवला नाही, कारण सिम्पल पर्पल कलर आणि ब्लू कलर लावलेला आहे म्हणून आय मेकअप मी तुम्हाला दाखवला नाही. आणि जर कस्टमरच्या चेहऱ्यावर काही प्रॉब्लेम असले तर कलर करेक्शन करायची गरज आहे. तर इथं मी काहीच करेक्शन न लावता डायरेक्ट कस्टमरच्या स्किनला मॅच होईल असं कन्सिलर लावलं. कन्सिलर पण तुम्ही बघा, मी पूर्ण चेहऱ्यावर नाही लावलेलं, फक्त जिथं जिथं मला वाटतं आहे का थोडंसं प्रॉब्लेम आहे तिथंच मी कन्सिलर लावलेलं आहे आणि ते पण खूप कमी प्रमाणात, कारण कस्टमरच्या चेहऱ्यावर काहीच प्रॉब्लेम नव्हते. आणि जर कस्टमरचा चेहरा क्लिअर व्यवस्थित आहे तरी पण आपण लेअरवर लेअर दिले तर नंतर आपला मेकअप पॅची पडतो किंवा फाउंडेशन फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं जर चेहऱ्यावर काही प्रॉब्लेम नसतील तर एकदम कमीच प्रोडक्ट आणि कमीच बेस लावायचा आहे. खूप वेळ मेकअप टिकतो आणि चांगला पण बेस तयार होतो. आता इथं मी फक्त हलकं एकदम कुठं कुठं कन्सिलर लावून घेतलेलं आहे कस्टमरच्या चेहऱ्याला मॅच होणारं. आणि आता मी फॉरेवर फिफ्टी टूचं फाउंडेशन लावते, ते पण खूप कमी प्रमाणात वापरणार आहे. तुम्ही बघा ते स्किनच्या सॉरी कस्टमरच्या स्किनला जे सूट होल होईल ते. आणि मी जे फाउंडेशन वापरलं आहे फॉरेवर फिफ्टी टूचं त्याचा शेड नंबर तीन आहे, म्हणजे एकदम फेअर स्किनवर सूट होतं ते. इथं फॉरेवर फिफ्टी टूचं फाउंडेशन नव्हतं लावलं, इथं मी मेबलिनचं लावलं आणि ते लगेच डॅब डॅब करून सेट पण केलं आहे. बघा, हे नवीन शाशे आले आहेत आता फॉरेवर फिफ्टी टूचे. हां, सगळ्यात लहान साईज आहे याची, साडेसातशे रुपये किंमत आहे. पण मग जे मोठे मोठे पॅक राहतात ना तसंच काम करतं, खूप छान रिझल्ट आहे. आणि याचा शेड आहे झिरो थ्री. जर तुमची फेअर स्किन असेल तर तुम्ही स्वतः पण पर्सनली तुमच्या यूजसाठी घेऊ शकता. हे बघा, माझा मेकअप पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आणि आता कॉम्पॅक्ट पावडर मी शुगर पॉपची घेतलेली आहे, त्याच्याने पूर्ण बेस सेट करते आणि मेकअप किती सुंदर झाला ते पण बघा. आणि तुम्हाला असं वाटत असेल का मीच सांगते का मेकअप सुंदर झाला, तर तुम्ही लास्टला मी कस्टमरचं फीडबॅकचं स्क्रीनशॉट लावलेला आहे, जो व्हॉट्सअपवर त्यांनी मला सांगितला होता का मेकअप कसा झाला. तर तुम्ही बघा कस्टमरनी किती छान फीडबॅक दिलेला आहे आणि खूप वेळ मेकअप पण राहिलेला होता. जर तुम्हाला असंच मेकअपचे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही पण डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा आणि तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा का मेकअप कसा झाला आहे. हे बघा, माझ्या कस्टमरनी तर मला फीडबॅक दिलेला आहे का कसा मेकअप झाला आहे, तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.